कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली अत्यंत धाडसी व तत्पर कारवाईमुळे संभाव्य दरोड्यासारखा गंभीर गुन्हा टळला असून दोन संशयितांना अटक करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. दिनांक 27 जून 2025 रोजी रात्री कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की होंडा सिटी गाडी MH 03 AW 2429मधून काही इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत विशेष पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक कमलाकर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली police constable Avinash Tamnar, police constable Jaydeep Gaware, police constable Ambadas Wagh आणि ऋत्विक बेंके यांचे पथक तात्काळ गस्तीस रवाना झाले. शिर्डी ते लासलगाव दरम्यान वेळापूर गावाजवळ ब्राह्मण नाल्या परिसरात संशयित वाहन दिसल्याने पोलिसांनी वेढा घातला असता गाडीतील पाच आरोपींपैकी तिघे अंधाराचा फायदा घेत पळून गेले. मात्र दोन जणांना पोलिसांनी पाठलाग करून शिताफीने अटक केली आहे. चेतन महेश पिंपळे, वयवर्ष 25, राहणार गोसावीवाडा, नाशिक रोड, नाशिक. नंदू राजू पिंपळे, वयवर्ष 22, राहणार मोतीनगर, सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या आरोपींकडे 10,000 रुपये किमतीचा मोबाईल, 3 लाख रुपये किमतीची होंडा सिटी कार, धारदार कोयता, दोन फोल्डिंग कटर, लोखंडी पाईप व प्लॅस्टिक नळी आदी सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला असून आरोपींविरुद्ध पोलीस नाईक अविनाश तमनर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 199/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 310(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करीत आहे. सदरची उल्लेखनीय कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या 15 दिवसांमध्ये घरफोडी तसेच भुरट्या चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले असताना माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी हद्दीमध्ये सक्त गस्त करणे, त्याचबरोबर हद्दीतील ज्या ज्या ठिकाणी चोरांचं वास्तव्य असतं अशा ठिकाणी पेट्रोलिंग व चेकिंग करण्यासंदर्भात सूचना प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही हद्दीत गस्त करत असताना दिनांक 27/6/2025 रोजी रात्रीच्या वेळेला एक गोपनीय बातमी मिळाली की एका होंडा सिटी या कारमधून काही 4 ते 5 इसम हे हद्दीमध्ये मोठा गुन्हा करण्याच्या तयारीनं येणार आहेत.
त्याची खातरजमा करण्यासाठी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस शिपाई तमनर, पोलीस शिपाई गवारे, पोलीस शिपाई अंबादास वाघ, त्याचबरोबर आमचे चालक बेनके यांच्यासह आम्ही हद्दीमध्ये गस्त करीत असताना आम्हाला वेळापूर या गावाच्या बाहेर रस्त्यावरती एक होंडा सिटी कार आमच्या समोर आलेली दिसली. आम्ही सदरची गाडी अडवून त्यांना खाली उतरवण्याचा हे करत असताना त्यातील पाठीमागील सीटवर बसलेले तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व उर्वरित दोन इसमांना पकडण्यात आम्ही यशस्वी झालो. आम्ही त्यांना त्यांची नावे गावे विचारले असता एक जण नाशिक रोड येथील असल्याचे व दुसरा आपला मोतीनगर सुरेगाव येथील असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही त्यांची व गाडीची तपासणी केली असता आम्हाला त्यांच्याकडून एक कोयता, दोन कटर, दोन पाईप, त्याचबरोबर एक मोबाईल असा ऐवज मिळून आलेला आहे. आपण सदरचा ऐवज जप्त केलेला आहे. पोलीस शिपाई तमनर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास PSI Chaudhari हे करत आहेत. उर्वरित तीन आरोपी जे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले होते त्यांची देखील नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यांना देखील आपण लवकरच अटक करत आहोत.